श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला सुरू करते. तर मैत्रिणींनो, 24 जुलै 2025 रोजी आहे आषाढी अमावस्या, ज्याला आपण दीप अमावस्या म्हणतो, दर्शा अमावस्या म्हणतो. तर ह्या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण चातुर्मासातली ही पहिली अमावस्या आहे आणि ह्या अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी श्रावण महिन्याची सुरुवात होते. कारण या अमावस्येला जर आपण काही उपाय केले तर निश्चितच आपल्या घरातली नकारात्मकता बाहेर जाते. परिणामी श्रावण महिन्यामध्ये ज्या सेवा आपण करतो त्या सेवेमध्ये आपल्याला कुठल्याही अडचणी येत नाहीत किंवा आपल्या घरातली सगळी नकारात्मकता बाहेर गेलेली असल्यामुळं आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह वेब्स तयार झालेले असतात. एक आपल्या घरातली नकारात्मकता गेल्यामुळं घरातलं वातावरण हे सकारात्मक पॉझिटिव्ह बनलेलं असतं. त्यामुळे आपण श्रावणामधल्या ज्या सेवा आहेत त्या सेवा उत्तमरित्या करू शकतो किंवा श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सेवा किंवा वेगवेगळी कामं आपण करतो. तर श्रावण महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची, तर शंभूंची, कारण श्रावण महिना म्हटलं की शंभूंना समर्पित हा महिना आहे. तर ह्या सगळ्यांची म्हणजे विविध देवतेंचे विविध आपण असं पूजा अर्चा करत असतो. तर ह्या सगळ्या आपल्या सकारात्मक दृष्टिकोनातून त्या पूर्ण व्हाव्यात, यशस्वी व्हाव्यात, यासाठी आपल्याला ही आषाढी अमावस्या हिला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण ह्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते निश्चित 100% फलदायी होतात. त्यामुळे आपल्याला उपाय करावायचे आहेत. तर त्याच उपायामध्ये एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की एक अशी गोष्ट आहे की जी आपल्या लेकरांवरती, आपल्या घरातल्या सगळ्यांवरती किंवा आपल्या घरातल्या वाहनावरती किंवा आपल्या घरावरती जर आपण ओवाळून टाकली तर निश्चितच तर आपल्यातली सगळी नकारात्मकता जाते. आपल्यामध्ये जे दोष आहेत, मग करणी, बाधा, नजर दोष, कारण असं आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की माझ्या घरावरती नजर बाधा झालेली आहे किंवा नजर दोष लागलेला आहे, माझ्या घरात सगळं उत्तम चालू होतं परंतु अचानकच असं होत्याचं नव्हतं कसं झालं, किंवा म्हणजे आजपर्यंत माझ्या लेकराला कधीच आजारी पडला नाही पण अचानकच असं आजारपण कसं लागलं. आजारपण म्हणजे प्रत्येकजण कमी जास्त प्रमाणात आजारी पडतंच, परंतु म्हणजे सलग एक आजारपण झालं की लगेच दुसरं आजारपण सुरू होणं, तर ह्याला आजारपण आपण म्हणतो. तर हे सतत जे आजारपण आहे, सतत काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये नांदते, त्याच्यामुळे घरात कुठलंच वातावरण शुद्ध नसतं किंवा सकारात्मक आपल्याला वाटत नाही, घरात समाधान आपल्याला मिळत नाही. तर अशा वेळी आषाढ अमावस्येचं, या दर्श अमावस्येचं, ह्या दीप अमावस्येचं औचित्य साधून आपल्याला हे उपाय करावायचे आहेत. तर हा उपाय निश्चित सगळ्यांनी करायला हवा. आपण प्रत्येक अमावस्येला हा उपाय केला तरीही चालतो, परंतु मी तुम्हाला सांगितलं की आषाढी अमावस्या ही चातुर्मासातली पहिली अमावस्या आहे आणि श्रावणाच्या सुरुवातीची अमावस्या आहे. कारण ह्या अमावस्येला जर आपण आपल्या घरातली नकारात्मकता काढली तर निश्चितच आपला श्रावण महिना खूप उत्तमरित्या जातो. त्यामुळं ह्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर ती वस्तू कोणती, तर याबद्दलची माहिती आहे, व्हिडिओ स्किप न करता पहा, कारण प्रत्येकांसाठी ही आवश्यक आहे. फक्त श्रद्धापूर्वक ह्या गोष्टी किंवा हे उपाय तुम्ही करा तर निश्चित तुम्हाला सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील. कारण आपण कितीही अंधश्रद्धा म्हटलं तरीसुद्धा ह्या गोष्टी खरंच म्हणजे नजरदोष असो, करणीबाधा असो, करणीबाधा जरी तुम्ही मानलं नाही तरी नजरदोष, कारण असं म्हणतात की दगडाला सुद्धा नजर लागते आणि दगडाचे दोन भाग होतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळं हा जो भयानक नजरदोष आहे किंवा काही वास्तूतले दोष असतात, काही जे नकारात्मक दोष असतात ते त्या घरामध्ये आपल्याला सतत जाणवत असतात. मग ते आपल्या आजारपणाच्या दृष्टीने असो किंवा आपल्या कामामध्ये अपयश सतत येणं, घरात कलह होणं, या सगळ्या गोष्टीतून आपल्याला ह्या वाईट गोष्टी जाणवतच असतात. कारण बरेच जण म्हणजे आपल्या तोंडावरती खूप गोड बोलतात, परंतु ते आपल्याबद्दल चांगलंच चिंतत असतील असं नाही, कारण कुणाच्याही मनातलं आपल्याला काही सांगता येत नाही. त्याच्यामुळं समोरचा व्यक्ती आपल्याला किती गोड बोलतोय ह्याच्यावरून तो आपलाच आहे किंवा आपल्याबद्दल त्याचे विचार चांगले आहेत असं नाही. तर मग बऱ्याच वेळेस असंही होतं की म्हणजे ह्यांचं कसं एवढं चांगलं, माझं का नाही, नकळतपणे का होईना ते दोष आपल्याला लागतात आणि त्या दोषाच्या प्रभावामुळं आपल्या घरामध्ये सुद्धा अशांतता निर्माण होते. तर ही अशांतता निर्माण होऊ नये यासाठी आपल्याला हा उपाय करावायचा आहे. शक्यतोपर्यंत आपल्या घरातल्या लेकरांवरती हा उपाय निश्चितच करा की जेणेकरून आपल्या लेकराला कुठलेही नजरदोष लागणार नाहीत किंवा कुठल्याही वाईट बाधा त्यांना होणार नाहीत किंवा कुठलीही नकारात्मकता त्यांच्यात प्रवेश करून त्यांच्या आयुष्यामध्ये काही अशा अडचणी निर्माण होऊ नये की सततचा आजारपण हो, हट्टीपणा, चिडचिडपणा या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी हा उपाय आपल्याला आवर्जून करावायचा आहे. तर हा उपाय साधा सोपाच आहे. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपण शक्यतोपर्यंत अमावस्या पौर्णिमा ही सूर्याने पाहिलेली गृहीत धरत असतो. भारतीय पंचांगानुसार उगवत्या सूर्याने पाहिलेली अमावस्या किंवा पौर्णिमा आपण ती तिथी अमावस्या पौर्णिमेची म्हणून तो दिवस मानतो. तर ह्या येत्या 24 तारखेला ह्या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर जर तुमची लेकरं सकाळी लवकर सकाळ शिफ्टमध्ये शाळेला जात असतील तर हा उपाय तुम्ही ते शाळेत जाण्याच्या आधी करा, कारण आपल्याला हा उपाय 12च्या आधी करावायचा आहे. मग तो तुम्ही घरात सगळ्यांवरून केला तरीही चालतो, फक्त सगळ्यांचा सेपरेट आपल्याला उपाय करावायचा आहे, म्हणजे कॉमनमध्ये करायचा नाही. जर तुम्हाला 2 लेकरं असतील तर त्या 2 लेकरांसाठी वेगळं करा, तुम्हाला 4 लेकरं असतील तर तुम्ही 4 लेकरांसाठी वेगळं करा, किंवा घरात तुम्ही सगळ्यांवरून जर हा उतारा करणार असाल तर सगळ्यांसाठी सेपरेट करावायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर त्याबद्दल बोलूयात. तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा अमावस्येच्या दिवशी उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे सगळं झालं की आपल्याला मीठ न टाकता भात शिजवून घ्यायचा आहे. आणि हा भात मग आता तुमच्या घरात किती मेंबर आहेत तेवढ्या आपल्याला वाट्या तयार करायच्यात, म्हणजे तेवढ्या वाट्यांमध्ये भात हे करायचा आहे. जरी उपाय सेपरेट केला तरी भात शिजवताना तुम्ही एकत्र शिजवला तरीही चालतो, फक्त त्या भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही, अळणी भात करायचा आहे. काहींचा प्रश्न असेल की रात्रीचा भात असेल तर चालेल का, तर रात्रीचा भात नाही, आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळीच गरम भात शिजवून घ्यायचा आहे. आणि मग तो त्या वाटीमध्ये टाकून आपल्या लेकरांवरती त्यांच्या पायापासून म्हणजे आपल्या हातामध्ये उजव्या हातामध्ये ती वाटी घ्यायची आणि वाटीत जो भात थोडासा टाकायचा आहे आणि ती वाटी आपल्या हातात घेतल्यानंतर आपल्याला मुलांच्या म्हणजे आपल्या मुलाच्या पायापासून ते डोक्यापर्यंत असं क्लॉकवाईजरित्या म्हणजे घड्याळाच्या काट्यांप्रमाणे आपल्याला ते 7 वेळेस फिरवायचे. हे 7 वेळेस फिरताना तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. जपासोबतच आपल्याला जी काही आपल्या मुलांमध्ये एक नकारात्मकता आहे किंवा ज्याच्यासाठी हा उतारा करत आहात, मग तुमचा नवरा असो, तुमच्या घरातला कुठलाही एक व्यक्ती असो, तर त्या व्यक्तीमधले जे वाईट दोष आहेत ते तुम्हाला आठवण करायचे आहेत, म्हणजे ते तुम्हाला विचारात ठेवायचे आहेत. आणि म्हणजे हा जाण्यासाठी मी हा उपाय करायले, खूप मुलगा हट्टी आहे तर ह्याचा हट्टीपणा कमी व्हावा, ह्याची चिडचिड कमी व्हावी, ह्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही तर अभ्यासात लक्ष लागावं, म्हणजे त्याच्यातली जी नकारात्मकता आहे ते सगळ्या नकारात्मकता आपल्याला त्या भाताकडे पाहून बोलत आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप 7 वेळेस म्हणत आपल्याला 7 वेळेस फिरून घ्यायचं आहे आणि नंतर ती वाटी आपल्याला बाहेर नेऊन ठेवायची आहे. जर घरामध्ये एकाच लेकरावरून जर तुम्हाला करावायचं तर तुम्ही ते लगेच बाहेर नेऊन टाकू शकता, किंवा जर तुम्हाला घरात सगळ्यांवरती करायचं तर सगळ्यांचं करताना एकेकाचं पहिल्यांदा एकाचं झालं की बाथरूममध्ये जायचं, हातपाय धुवायचं आणि नंतर लागलीच दुसऱ्याचा उतारा करून घ्यायचा. या पद्धतीने आपल्याला उतारा करून घ्यायचा आहे. आणि हा उतारा झाल्यानंतर जो भात आहे तो भात आपल्याला टेरेसवरती किंवा आपल्या गॅलरीमध्ये टाकून म्हणजे ठेवायचा आहे की जेणेकरून पक्षी येऊन खाऊन जातील, किंवा जर पक्षी खाल्ले नाही तर दुसऱ्या दिवशी ते आपल्या निर्माल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचं आहे किंवा आपल्या कचरापेटीमध्ये आपण टाकून देऊ शकतो. कारण असं होऊ नये की तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहताय आणि टेरेसवरती जर जाऊन तुम्ही तो भात ठेवला तर दुसऱ्यांच्या मनामध्ये काहीच म्हणजे काही वाईट शंका यायला नको किंवा आपल्यामुळे कुणाला त्रास व्हायला नको. कारण खाली राहणाऱ्यांना भीती वाटते की माझ्या टेरेसवरती यांनी काहीतरी उपाय केला तर मग माझ्या घरावरती त्याचा प्रभाव होईल का, किंवा त्याने केलेल्या त्या उपायामुळं माझ्यावरती त्याचा काहीतरी वाईट प्रभाव पडलेला आहे, असं कुणाच्याही मनात यायला नको. त्यामुळं जर तुम्ही स्वतंत्र राहत असाल आणि खाली तुम्हीच राहत असाल तर अशा वेळेस तुम्ही टेरेसवरती ठेवू शकता. पण जर तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहता आणि असे प्रश्न जर तुम्हाला उद्भवत असतील तर अशा वेळेस तुम्ही आपल्या गॅलरीमध्ये ठेवलं तरीही चालतं, किंवा तुम्ही गॅलरीत न ठेवता म्हणजे ते फक्त कोणी पक्षी खावं म्हणून आपल्याला ते बाहेर ठेवायचं आहे आणि जर पक्ष्यांनी नाही खाल्लं तर शेवटी ते आपल्याला कचरापेटीमध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आहे दुसरा उपाय. तर दुसरा उपायसुद्धा आपण त्यांना प्रत्येकांसाठी वेगवेगळा उपाय करावायचा आहे. उपायासाठी जे आपण नारळ वापरतो ते नारळ आपल्याला प्रत्येकांसाठी वेगळं घ्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये सततचा आजारपण असेल, कारण कसं वयोवृद्ध व्यक्ती आजारी पडत असतील तर त्यांना आपण समजू शकतो की हे वयोमानानुसार असं होतं, कारण एकानंतर एक आजारपण येतं किंवा हे दुखणं ते दुखणं त्यांचं चालू असतं. परंतु जेव्हा आपल्या वयातल्या लोकांना जर सतत आजारपण येत असेल किंवा जे तरुण आहेत ते सतत आजारी पडत असेल किंवा म्हणजे एकामागून एक त्यांच्या मागं काही संकटांची मालिका शारीरिकदृष्ट्या त्यांच्यावरती येत असेल तर अशा वेळेस आपल्याला हा उपाय योग्य ठरतो. त्यासोबतच आपल्या वाहनांवरती सुद्धा हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आपल्या घरामध्ये मग कोणतंही वाहन असो, टू व्हीलर असो का फोर व्हीलर असो, त्यावरती आपल्याला उतारा करून घ्यायचा आहे. तर तो उतारा कशाचा, तर आपल्याला नारळाचा उतारा करून घ्यायचा आहे. हा उतारा फक्त माणसांवरतीच नाही तर आपल्याला वाहनांवरती करायचा आहे. वाहनांवरती त्यासोबतच आपल्या पूर्ण तुम्हाला जर वाटत असेल की घरात काही नजरदोष, घराला काही नजरदोष लागलेला आहे तर अशा वेळेस आपण घराचा सुद्धा उतारा करू शकतो.
तर आता ते तुम्ही ठरवा की सगळ्यांवरून करायचा उतारा का तुम्हाला म्हणजे मेन प्रायोरिटी कोणाला द्यायची. खरंच आजारपण असेल तर ते आजारपणाला, कारण एकाच दिवशी एवढे नारळ घरात आणून द्या म्हटल्यानंतर कुणी आणून देणार नाही, असाही प्रश्न उद्भवतो. त्यामुळं जर तुम्हाला वाटत असेल की घरामध्ये सततचं आजारपण आहे, त्याच व्यक्तीवरून उतारा करावायचा आहे, तर तुम्ही त्यावरती करू शकता. परंतु वाहनांवरती मात्र आवर्जून करायचा आहे की ज्यामुळं आपल्या वाहनांचा अपघात टळतात. की कारण घरातून जेव्हा माणूस बाहेर जातो तो घरी येईपर्यंत घरात राहणाऱ्या स्त्रीच्या मनामध्ये अनेक प्रश्न उद्भवतात. एखाद्या दिवशी थोडासा उशीर झाला तरी पण आपल्या मनामध्ये एक भीती निर्माण होते. त्यामुळं अशी भीती आपल्या मनात निर्माण होऊ नये किंवा आपल्या वाहनांना कुठलाही अपघात होऊ नये यासाठी आपल्याला हा उतारा करावायचा आहे. किंवा तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या घरालाच दोष लागलेला आहे, माझ्या घरात खूप चांगलं वातावरण होतं पण ठराविक काळानंतर ठराविक व्यक्ती येऊन गेल्यानंतर माझ्या घरातलं वातावरण बदललं, तर अशा वेळेस तुम्ही आपल्या घराचा सुद्धा उतारा करू शकता किंवा लेकरांवरती सुद्धा तुम्ही हा उतारा करू शकता. तर तो उतारा आपल्याला नारळाचा करायचा आहे. तर आपल्याला नारळ घेऊन यायचं आहे आणि त्या नारळावरती शेंदूर आणि त्रिशूळ काढून घ्यायचे आणि तुम्ही ते सोलून घेतला तरी चालतो, नाही सोलला तरी चालतो. फक्त आपल्याला शेंडी ही समोर करायची आहे, कारण आपण असं नारळ हातात घेतल्यानंतर शेंडी ही समोर असली पाहिजे. या पद्धतीने आपल्याला नारळ हातात घ्यायचा आहे. आणि आपल्याला जर व्यक्तीचा उतारा करावायचा आहे तर तो करताना आपल्याला त्याच्या पायापासून ते डोक्यापर्यंत असं क्लॉकवाईज रीतीनेच आपल्याला हा उतारा करून घ्यायचा आहे. मग ते तुम्ही व्यक्तीचा करो किंवा वाहनांचा करो किंवा तुम्ही घराचा करो. जर घराचा करत असाल तर तुम्ही प्रवेशद्वाराच्या बाहेर उभा टाकायचे आणि खालच्या म्हणजे आपल्या उंबरवठ्याला स्पर्श करून आपल्याला पूर्ण असं वरून ते ओवाळून घ्यायचे किंवा उतारून घ्यायचे. 7 वेळेस करायचे. तर हा उतारा करताना सुद्धा आपल्याला 7 वेळेस श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावायचा आहे. मग तुम्ही गाडीवरून करताना सुद्धा फक्त गाडीवरून जेव्हा उतारा करतो त्यावेळेस आपल्याला गाडी स्टार्ट करायची आहे, म्हणजे चालू कंडिशनमध्ये आपल्याला हा उतारा करावायचा आहे. आणि मग हा उतारा झाल्यानंतर तो नारळ बाहेर फेकून द्यायचा नाही किंवा कुणाच्या ओलांडण्यात जाऊ द्यायचा नाही, कारण आपला त्रास इतरांनाही व्हायला नको ह्या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. कारण आपण आपल्यावर होणारे नजरदोष, आपल्यातली नकारात्मकता, आपल्या घरातली नकारात्मकता जेव्हा या उपायांनी बाहेर काढतो तर ती नकारात्मकता इतर कुणाच्याही घरी जाऊ नये. कारण असं बऱ्याच वेळेस होतं, कारण असे उतारे बाहेर रस्त्यावर पाहायला मिळतात आणि ते ओलांडल्यामुळं आपलं लेकरू सतत आजारी पडतं किंवा हे दोष कोणी मानलं नाही तरी पण हे दोष असतातच, कारण ते ज्यांना जाणवले आहेत ते त्यांना ह्या गोष्टी कळतात, परंतु जे ह्या गोष्टींपासून अनभिज्ञ आहेत त्यांना ह्या गोष्टी कळणार नाहीत. पण ह्या उपायामुळे आपल्यावरती सकारात्मक बदल आपल्याला निश्चितच पाहायला भेटतात. तर त्यामुळं उतारा करताना ही काळजी घ्यायची आहे की तो उतारा आपण उतारा करून टाकलेला नारळ हा कोणीही ओलांडल्या जाणार नाही, कुणालाही आपण टाकलेल्या त्या नारळाचा त्रास होणार नाही. या गोष्टीचा विचार करून आपल्याला ते म्हणजे आपल्या कचरापेटीतच टाकून दिलं तरीही चालतं. वाहतं पाणी जर तुमच्या घराजवळ नजीक वाहतं पाणी असेल तर अशा ठिकाणी नेऊन टाकलं तरी चालतं, किंवा तुम्ही जर खाली झाडं वगैरे लावली असतील तर त्या झाडाच्या ठिकाणी म्हणजे मातीत तुम्ही हे टाकलं तरीही चालतं. फक्त रस्त्यामध्ये टाकू नका की ज्यामुळं दुसऱ्यांना त्रास होईल.
तर ह्या गोष्टीचं तेवढं बंधन पाळायचं आहे आणि हा उतार आपल्याला करावायचा आहे. कारण खरं हे उतारे जर आपण केले तर निश्चित आपल्यावरती सकारात्मक बदल आपल्याला जाणवतात, आपल्या घरामध्ये जाणवतात, आपल्या शरीराबद्दल आपल्याला जाणवतात. तर त्यामुळं निश्चित साधे सोपेच उपाय आहेत, पण खूप महत्त्वाचे आहेत. विचार केला आणि मानलं तर ह्या सगळ्या गोष्टी असतातच, कारण फक्त त्याची तीव्रता कमी जास्त प्रभाव सगळ्यांना जाणवतो असं नाही, पण ज्यांना प्रभाव जाणवतो त्यांनी जर निश्चित हे उपाय केले तर त्यांना सकारात्मक बदल पाहायला भेटतील. कारण नजरदोष सुद्धा भयानक नजरदोष असतात, त्या नजरदोषामुळे सुद्धा म्हणजे कित्येकांची घरं, कित्येकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यामुळं ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील आणि आपल्या घरामध्ये सुखसमाधान समृद्धी नांदायची असेल, आरोग्य नांदायचं असेल तर आपल्या घरातली नकारात्मकता, आपल्या शरीरातली नकारात्मकता आपल्याला बाहेर काढणं आवश्यक आहे. तर त्यासाठी असे छोटे मोठे उपाय करावायचे आहेत आणि ही तर अमावस्या सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. त्यामुळे आषाढ अमावस्येला आवर्जून तुम्ही हे उपाय करा. तुम्ही कुठल्याही अमावस्येला हे उपाय करू शकता, परंतु ह्या अमावस्येला जर केलात तर निश्चितच श्रावण येण्याच्या पूर्वी आपल्या घरातली सगळी नकारात्मकता बाहेर जाते. त्यामुळं या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर ह्या अमावस्येच्या दिवशी निश्चित तुम्ही उपाय करा. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, परंतु विचार केला तर खूप महत्त्वाची आहे. जे अडचणीत आहेत किंवा ज्यांच्यावरती वाईट शक्तींचा प्रभाव आहे, ज्यांच्यावरती नकारात्मकता आहे, ज्यांना नजर दोष, करणी बाधा हे दोष आहेत, त्यांच्यासाठी खूप खूप उपयुक्त आहे. पण त्यांनीच हा उपाय करावा असं नाही. ज्यांच्यावरती काही दोष नाहीत परंतु आपल्या सुरक्षिततेचं कवच आपल्या सभोवताल असावं यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. तर आवर्जून हा उपाय करा. तर दिलेली माहिती साधी सोपीच आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करणं खूप गरजेचं वाटलं, त्यामुळे मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.